नमस्कार, मी Shiv Kedar आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज हा आपण व्हिडिओ घेऊन येण्याचं कारण असं आहे की महिलांचे एकवीसशे रुपये हप्ता कधी पडणार आहे आणि कोणत्या महिलांचा एकवीसशे रुपये हप्ता बंद होणार आहे याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. म्हणून सर्व मंडळींनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा की कोणाचे एकवीसशे रुपये हप्ता बंद होणार आहे आणि हा हप्ता कधी मिळणार आहे याबद्दल सर्वांना डाऊट आहे, तर ते संपूर्ण विषय आपण दोन्ही विषय आपण येथे क्लिअर करणार आहोत. सुरू करूया आपल्या व्हिडिओला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपर्यंत म्हणजेच पंधरा ऑक्टोबरपर्यंत अर्जाची मुदत होती. तीन महिन्यात अडीच कोटी अर्जांची पडताळणी प्रभावीपणे करणे शक्य नव्हते, त्यामुळे आता पडताळणी होणार आहे आणि ह्या पडताळणीनंतर कोणत्या महिलांचे पैसे बंद होणार आहे आणि कोणत्या महिलांना एकवीसशे रुपयाचा हप्ता चालू राहणार आहे अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे की त्यामध्ये एकूण पाच निकष घालून देण्यात आलेले आहे. तर पहिला निकष असा आहे की कुटुंबातील वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल अशा महिलांना एकवीसशे रुपये हप्ता मिळणार नाही. ज्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे अशा महिलांना सुद्धा एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार नाही. तिसरा निकष, पाच एकरपेक्षा अधिक जमीन असणाऱ्या कुटुंबाला सुद कुटुंबातील महिलांना सुद्धा एकवीसशे रुपये हप्ता मिळणार नाही. एका लाभार्थी महिला दुसऱ्या कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही आणि ज्या कुटुंबात दोनपेक्षा अधिक महिला असतील अशा महिलांना सुद्धा आता बहिणीचा फायदा होणार नाही. एकवीसशे रुपये त्यांचे सुद्धा बंद होणार आहे. फक्त ज्या कुटुंबात दोन महिला असतील अशांनाच हा फायदा होणार आहे, बाकी सर्व महिलांचे पैसे बंद होणार आहे. आणि याचं कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांनी अर्ज मा केले होते आणि ते अर्ज सरकारने मागवले होते, परंतु सुरुवातीला उत्पन्नाच्या दाखल्याची यामध्ये अट टाकण्यात आली होती, परंतु वेळेअभावी या गोष्टीची पडताळणी होऊ शकत नव्हती. म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजन्यां योजनेसाठी अर्ज केलेल्या विशेष म्हणजे प्रगतील राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखपेक्षा कमी कसे असू शकते याबद्दल सुद्धा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यामुळे आता लाभार्थींच्या अर्जाची फेरपडताळणी होऊन नंतरच पात्र लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. आणि हा हप्ता कधी मिळणार आहे तर या संपूर्ण गोष्टीची पहिली पडताळणी होणार आहे. ह्या संपूर्ण पाच निकषांची पडताळणी झाल्यानंतर ज्या महिला राहतील अशाच महिलांना एक एप्रिलनंतर एकवीसशे रुपयाचा हप्ता सुरू होणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.